बुधवार दिनांक सतरा जानेवारी रोजी नाशिक शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कला वाणिज्य महाविद्यालयामध्ये सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ अंतर्गत विद्यार्थिनींसाठी एक दिवसीय निर्भय कन्या अभियान कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. सदरील कार्यशाळेतील पहिल्या सत्रात योगा या विषयावर नाशिक येथील कैलासवासी शांताराम बापू वावरे कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी गवळी यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. यात त्यांनी उपस्थित विद्यार्थिनींना मार्गदर्शन केले. तत्पूर्वी त्यांचे सिन्नर येथील महाविद्यालयात प्राध्यापिका शोभा नागरे यांनी स्वागत केले, तर त्यांचा सत्कार महाविद्यालयीन विकास समितीचे अध्यक्ष बापू पंडित यांनी केले. तर उपस्थितांना मान्यवरच परिचय कला वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोद निर्भवने यांनी करत कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. त्यानंतर दुसऱ्या सत्रात बारा ते दोन या वेळेत विद्यार्थिनींना स्वसंरक्षणासाठी कराटे व लाठी काठी यांचे प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी महाविद्यालयातील ज्ञानेश्वरी गोसावी, साक्षी त्रिभुवनी, तेजस्विनी महाजन या विद्यार्थिनींनी उपस्थितांना प्रात्यक्षिके करून दाखवली. सदरील कार्यशाळा यशस्वीतेसाठी प्राचार्य विनोद निर्भवने, प्राध्यापिका शोभा नागरे, प्राध्यापिका अंजुम शेख, प्राध्यापिका रेखा वरंदर, प्राध्यापिका वर्षा गरगटे, प्राध्यापक सुनील गुरुळे, प्राध्यापक महेश शिंदे आदींनी विशेष परिश्रम घेतले. एस सी न्यूजसाठी यश धनगर.
जास्त असते सकाळच्या वेळेस आणि त्यामुळे आपलं जे उत्सर्जनाचं काम आहे ते व्यवस्थितपणे होत असतं. त्याच्यामुळे सकाळी लवकर उठलं पाहिजे. बरं, तुम्ही म्हणाल मॅडम सकाळी उठल्यानंतर तर आम्हाला काय करायचंय, कोमट पाणी प्यायचं, मग आम्ही ब्रश वगैरे करायचा की नाही? मी एक गृहीत धरते की रात्री झोपताना सगळे लोक जेवण झाल्यानंतर आपला जे तोंड स्वच्छ करून, चेहरा नाही हा, तोंड, चेहरा पण स्वच्छ केलाच पाहिजे, करून झोपतात. बरोबर आहे ना? किती किती तुम्ही विचारा दातांची ट्रीटमेंटचं, सगळे दात बसवायचे म्हटले तर तीन चार लाख रुपये लागतात. आता जे इम्प्लांट वगैरे आलेले आहे, एक दात पडला तरी किती पैसे जातात. आणि त्यांना स्वच्छ करणं आपली जबाबदारी नाहीये का? खरगट्या भांड्यांमध्ये जेवण करतात का तुम्ही कधी? मग तसंच आहे, रात्री इथून आपण अन्न खाल्लेलं असतं तर ते अन्नकण वगैरे काढून टाकणं, स्वच्छ करणं, का नाही तर आता जेवण झालं गॅसच्या ओटावर साम ठेवून दिला, चला झोपायला, असं करता तुम्ही? आवरून ठेवताना व्यवस्थित, तसं आपला ब्रश पण केला गेला पाहिजे. म्हणजे मग तुम्ही आपल्या जिभेवर जी लाळ असते, लाळ माहिती आहे ना? पूर्वीच्या काळी पुष्कळसे उपचार लाळेने होत होते सर, की तुमचं कान जर टोचले तर तिथे आपली आजी वगैरे तिथे लाळ काढून ते लावून द्यायची, कुठे जखम झाली त्याच्यावर लावून द्यायची आणि ते बरं होत होतं. पूर्वी आत्ता सारख्या सोप्रामायसिल वगैरे प्रत्येकाच्या घरात नसायच्या.
ते एक उपचाराचं काम करतं. ती लाळ जी असते ना, ती जर सकाळी पाण्याबरोबर तुमच्या तोंड पोटात गेली तर ती खूप. नमस्ते, मी प्राध्यापिका डॉक्टर मीनाक्षी गवळी. माझ्यासोबत आहेत तेजस्विनी महाजन, ज्ञानेश्वरी गोसावी आणि साक्षी त्रिभुवन. आज नाशिक एज्यु शिक्षण प्रसारक मंडळ कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालय या महाविद्यालय सिन्नर या ठिकाणी निर्भय कन्या अभियानांतर्गत की जे विद्यार्थी विकास मंडळ अंतर्गत आहेत, याच्या अंतर्गत योग आणि स्वसंरक्षण प्रशिक्षण तसंच लाठीकाठी प्रशिक्षण देण्यात आलं. तर योगशास्त्रामध्ये म्हणजे योगाचं सांगत असताना मुलींच्या आरोग्यासाठी योग कसा उपयुक्त आहेत, त्याचबरोबर त्यांची फ्लेक्झिबिलिटी आणि त्यांची शारीरिक क्षमता, त्याचबरोबर मानसिक क्षमता सुदृढ राहण्यासाठी योग अत्यंत उपयुक्त आहेत याची माहिती देण्यात आली. त्याचबरोबर जर मुलींना सक्षम व्हायचं असेल तर स्वसंरक्षण, त्याच्यामध्ये त्यांना स्वसंरक्षणामध्ये कराटेचं प्रशिक्षण देण्यात आलं, पंच, त्याचबरोबर त्यांना किक आणि स्वतःचं संरक्षण अशा पद्धतीचे काही डेमॉन्स्ट्रेशनच्या मार्फत करण्यात आलं आणि लाठीकाठीचंही प्रशिक्षण या ठिकाणी देण्यात आलं आणि खूप छान असा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचे आयोजक जे आहेत महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनोद निर्भवणे सर, त्याचबरोबर त्यांचं जे स्टाफ आहेत त्याच्यामध्ये शोभ प्राध्यापिका शोभा नागरे मॅडम आहेत, प्राध्यापिका अंजुम शेख आहेत, त्याचबरोबर अजून प्राध्यापक वर्ग आहेत, यांनी खूप छान पद्धतीने असं आयोजन केलेलं होतं. तसंच ज्या विद्यार्थिनी आहेत विद्यार्थिनींनी खूप मनापासून त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आणि साधारणतः साडेतीन ते चार तास हा कार्यक्रम चालला आणि खूप सुंदर पद्धतीने इथे आयोजन होतं आणि विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने हे शिकून घेतलं.